व्हायला लागले. त्या संपूर्ण समाजामध्ये सगळीकडे प्रदूषण, प्रदूषण, प्रदूषणच आहे. संपूर्ण आपलं मानवी जीवन सुद्धा प्रदूषणमय होईल की काय अशी भीती आपल्याला सर्वांना वाटत आहे. आणि म्हणून आपल्या ग्रामपंचायतीमार्फत वेगवेगळे आपण प्रोग्राम राबवत असतो. तुम्ही सर्वांनी पाहिले की प्लॅस्टिक संकलन सुद्धा इथं केलं जातं. हायस्कूलची मुलं, मराठी शाळेतली मुलं, स्वतः पंचायतीचे सर्व सदस्य, गावातले सगळे आशा वर्कर असू देत, अंगणवाडी सेविका मॅडम असू देत, सर्वजण एकत्र येऊन हे संकलन करत असतात. कारण हा कचरा जनावरांच्या पोटामध्ये जर गेला तर तो त्यांच्या जीविताला धोका निर्माण करतो, आपल्या मानवी जीविताला पण धोका निर्माण करतो. अशी वेगवेगळी प्रदूषणं टाळण्यासाठी आपण सर्वांनी काळजी घेतली तर हे घडणार आहे. आपल्या घरातला कचरा दुसऱ्याच्या दारात नेऊन टाकला म्हणजे प्रदूषण संपणार नाही. आता या सर्व प्रदूषणांबरोबरच हवेचं प्रदूषण जर आपल्याला टाळायचं असेल तर ज्या तेलावरती, पेट्रोल किंवा डिझेलवरती ज्या गाड्या चालतात त्यांचा वापर न करता इलेक्ट्रिक व्हेकलचा वापर सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये करायचा आहे. त्याचबरोबर सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त वापर करायचा आहे. सूर्याच्या प्रकाशापासून किंवा सूर्याच्या उष्णतेपासून जे वीज निर्माण होणार आहे किंवा जे विद्युत निर्माण होणार आहे ते आपल्या सर्वांना खूप फायद्याचं ठरणार आहे. त्यासाठी सोलर पॅनल सर्वांनी स्वीकारायचे, सोलर पॅनलचा वापर. आणि त्याच्यासाठी काय सबसिडी आहे किंवा त्याच्याविषयी जी अधिक माहिती असेल तर ग्रामपंचायतीशी संपर्क साधल्यानंतर बाबर मॅडम वगैरे तुम्हाला समजावून सांगतील, सरपंच मॅडम, बाबर मॅडम, त्या स्कीमा काय आहेत, कशा आहेत किंवा कशा चालतात किंवा किती सबसिडी त्याच्यासाठी असणार आहे, त्याविषयी तुम्हाला अधिक माहिती त्यांच्याकडून मिळेल. तर सौर ऊर्जेचा फायदा काय होणार आहे बघा, आपण जो कचरा जाळतो त्यातून जे धूर निर्माण होतो त्यापासून प्रदूषण होतं आणि सौर ऊर्जेचा जर वापर केला तर सूर्याच्या उष्णतेपासून जी वीज निर्मिती होणार आहे ती आपल्या सर्वांच्या शरीरासाठी, आरोग्यासाठी, पूर्ण आपल्या जीवितासाठी खूप फायदेशीर आहे. आणि म्हणून तुम्ही ऊर्जेचा वापर करायचा आहे. त्यामध्ये जी वीज निर्माण होणार आहे किंवा त्या सूर्याच्या उष्णतेमुळं तुम्ही जर ती वीज म्हणजे MSEB वगैरे तुम्ही वापरून शिल्लक उरलेली जी वीज आहे ती MSEB जर वापरायला दिली तर जेव्हा पावसाळी किंवा ढगाळ वातावरण निर्माण होईल तेव्हा तुम्हाला त्या विजेचा म्हणजे MSEB कडून तुम्हाला रिटर्न ते मिळणार आहे. त्यामुळे तुमची लाईट बिलाची बचत तर होणारच आहे. आता लोकसंख्या भरपूर वाढलेली आहे आणि वीज पुरवठा हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. शेतकरी वर्ग आहे, शेतीला पाणी पुरवठा होण्यासाठी वीज खंडित व्हायला लागलेली आहे, विजेचा पुरवठा आपल्याला कमी व्हायला लागलेला आहे. आणि म्हणून त्या सगळ्यावर मिळून आपण सर्वांनी मिळून मात करायची आहे आणि सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त सर्वांनी फायदा करून घ्यायचा आहे आणि त्याचाच वापर सर्वांनी जास्तीत.